नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू.
तर बघा काय बातमी, आठव्या वेतन आयोग समितीची स्थापना करण्याबाबत आत्ताचे घडीचे मोठे महत्त्वपूर्ण अपडेट समोर आली आहे. सदर प्राप्त माहितीनुसार केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांना दिनांक एक एक दोन हजार सव्वीसपासून सुधारित वेतन श्रेणीनुसार लाभ देण्याच्या अनुषंगाने आठवा वेतन आयोग समिती स्थापना करण्यात येणार आहे. येथे अर्थसंकल्पात आठ आठव्या वेतन आयोगाची स्थापना. केंद्र सरकारचे दरवर्षी माहे फेब्रुवारी महिन्यात अर्थसंकल्पीय अधिवेशन होते. येत्या फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांना सुधारित वेतन श्रेणीचा लाभ देण्याबाबत आठव्या वेतन आयोग समितीची स्थापना करण्यात येणार असल्याची माहिती सूत्रांनुसार प्राप्त झाली आहे. याबाबत केंद्रीय कामगार युनियनकडून वारंवार मागणी केली जात आहे. यामुळे सरकारवर दबाव वाढत असल्याने नवीन वेतन आयोगाची रचनाबाबत अर्थसंकल्पात तरतूद केली जाणार आहे. दिनांक एक जानेवारी दोन हजार सव्वीसपासून केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांना नवीन वेतन आयोग लागू होणे आवश्यक आहे. त्या अनुषंगाने वेतन समिती स्थापना करण्यात येणार आहे. यामध्ये वित्त मंत्रालयाचे सचिव हे प्रमुख असतील. केंद्र सरकारने नवीन वेतन आयोग लागू केल्यानंतर महाराष्ट्राचे शासकीय कर्मचाऱ्यांना आठवा वेतन आयोग लागू करण्याबाबत केंद्र सरकारने लागू केलेल्या नवीन वेतन श्रेणी फिटमेंट फॅक्टरचा अभ्यास करून दोन वर्षाच्या अवधीनंतर दिनांक एक एक दोन हजार सव्वीसपासून नवीन वेतन आयोग लागू करण्यात येईल. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.